श्री swamisamart, जय जय swamisamart. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, शांती असावी, आपल्या घरात आर्थिक भरभराट असावी. त्याचप्रमाणे प्रत्येकाला वाटतं मलाही लक्झरी लाईफ जगता यावं, माझीही प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, मला माझ्याकडे घर असावं, बंगला असावा, त्याचप्रमाणे चारचाकी गाडी असावी, माझं लक्झरी लाईफ असावं, असं प्रत्येकालाच वाटतं. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाचीच ही इच्छा असते. परंतु घरामध्ये सुख, समृद्धी आणि आर्थिक भरभराटीसाठी आपण काय करू शकतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. पहा, प्रत्येकालाच वाटतं की आपल्या वास्तूमध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य संपन्न असं आपलं घर असावं, आपल्या घरावरती आरोग्य मातेचं वरदान असावं, आपल्या कामांमध्ये यश यावं, आपल्या कामात आणि आपल्या मनामध्ये असलेल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. अर्थात त्यासाठी अभ्यास, शिक्षण, कष्ट करण्याची तयारी, मेहनत आणि चांगले नियोजन या गोष्टींची पहिल्यांदा नितांत गरज असते. पण त्याचबरोबर निसर्गाच्या सकारात्मक गोष्टींची सुद्धा जर आपल्याला साथ मिळाली तर निश्चितच सर्व काही गोष्टी सोप्या होतात. आज आपण आपल्या वास्तूमध्ये अशा कोणत्या 10 गोष्टी आवर्जून पाळाव्यात किंवा कराव्यात किंवा करू नयेत, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा वाढण्यास खूप चांगली मदत होईल आणि वास्तूमध्ये असलेली नकारात्मक ऊर्जासुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होईल. त्यामुळे आपली आर्थिक भरभराट होईल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान येईल, हे पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, उपाय करतोय, सेवा करतोय, तोडगे करतोय, मग कामधंदा करायची गरज नाही, स्वामी मला आयतं देईल असं नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला करावीच लागणार आहे. जेव्हा आपण मेहनत करू, काबड कष्ट करू, त्यावेळेस आपल्या कर्माबरोबरच आपल्याला नशिबाचीही साथ भेटणार आहे. स्वामी आपल्याला भरभरून देणार आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. सगळ्यात पहिले म्हणजे सर्वप्रथम रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला देवघरातील देवांची मनोभावे पूजा अर्चना करायची आहे. तसेच ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांचे स्मरण करून नामस्मरण करावे आणि मंत्र जप नामस्मरण आपल्या देवतेचे असेल तर त्यांचेही आवर्जून नामस्मरण करावे. आपल्या गुरुकडून घेतलेला मंत्र असेल तर मंत्रपाठ करावा. त्याच वेळेला संपूर्ण वास्तूमधील प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत तुपाचं निरंजन ओवाळत आपल्या देवतेंचे मंत्रपठण करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या घरामधून हा दिवा फिरवावा आणि त्यावेळेस मंत्र म्हणजे म्हणावेत, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, ओम श्री गुरुदेवताय नमः. तसेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केले तरीही चालेल. यामुळे आपल्या वास्तूला शुभ मंगलदायी होण्यास खूप चांगले असे या पठणाने मदत होते. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी घरातून केरकचरा झाडून स्वच्छ करावा. संध्याकाळी देवाऱ्यामध्ये दिवा अगरबत्ती लावून घंटानाद करून आपले इष्टदेवतेचे पुन्हा एकदा स्मरण मंत्रपठण करावे. आपल्या घरामध्ये असणारे सगळे दिवे हा संध्याकाळच्या वेळेला अवश्य लावावेत. आपल्या लाईट्स, त्यामुळे घरातील असलेला अंधार नाहीसा होतो. अगदी आपल्या घराबाहेरून दिवासुद्धा म्हणजेच अंगणामध्ये असलेला दिवासुद्धा काही वेळ तरी संध्याकाळच्या वेळेला लावावा, म्हणजे सगळीकडे स्वच्छ आणि प्रसन्न असे वातावरण निर्माण होते आणि पॉझिटिव्ह प्रकाश सगळीकडे पसरतो. काही लोकांना सवय असते आपल्या घरामध्ये इतके कमी प्रकाशाचे दिवे लावतात की असं वाटतं घरामध्ये लाईट गेलेत की काय. <laughs> अशा अंधुक प्रकाशाचा त्रास आपल्या घरामध्ये होतो. घरात स्वच्छ प्रकाशामुळे, घर व्यवस्थित प्रकाशित ठेवल्यामुळे स्वभावामध्ये असलेली प्रसन्नता, सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते आणि निगेटिव्ह ऊर्जा दूर होण्यासही मदत होते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी माता लवकर प्रवेश करते, स्थिर रूपाने वास करते. वास्तूमध्ये कधीही जोराने रागाने बोलणे आवर्जून टाळावे. दुसऱ्याबद्दल वाईट अशुभ बोलू नये. हातामध्ये घेतलेल्या आपल्या कामाबद्दल कधीही नकारात्मक भाव ठेवू नये. बरीच मंडळी एखाद्या व्यक्तीबद्दल त्याच्या मागे आपल्याला घरामध्ये चर्चा करतात, त्याच्यामुळे आपल्या घरातही तशी निगेटिव्ह वातावरण तयार होते. दुसऱ्याबद्दल कशाला, अगदी आपण स्वतःबद्दलसुद्धा वाईट आणि अशुभ बोलू नये. वास्तू नेहमी प्रत्येक सेकंदाला 36 वेळा तथास्तु म्हणत असते. आपणच आपल्या वास्तूबद्दल असणारी नकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो.
स्वामी भक्तांनो, मानसशास्त्रसुद्धा सांगते की नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह बोलावं, कारण आपण जे बोलतो त्याचा आपल्या आभामंडळावरती म्हणजेच आपल्या आहारावर चांगला परिणाम, वाईट परिणाम होत असतो. पण चांगला परिणाम साधावा म्हणून नेहमी शुभ बोलावे. म्हणून तर आपल्याकडे म्हणतात ना, शुभ बोलणाऱ्या आपल्या वास्तूमध्ये आवर्जून नेहमी शांत राहण्याचा, शांतता ठेवण्याचा प्रयत्न करावा. हातामध्ये घेतलेल्या कामाबद्दल पॉझिटिव्ह आश्वासक राहून त्यावर नेहमी पॉझिटिव्ह चर्चा कराव्यात. शुभम ऊर्जा देणारे स्त्रोत म्हणजे त्यांचं पठण वेळोवेळी करावे. वेळोवेळी आपल्या वास्तूची स्वच्छता करावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये निरनिराळ्या सणांना निरनिराळ्या धार्मिक पूजा विधींच्या वेळेला आपण ती करतच असतो. खरं तर फार सुंदर निमित्त आहे, त्यामुळे वास्तूमधील प्रसन्नता, स्वच्छता वाढण्यास खूप चांगली मदत होते. आठवड्यात 3 वेळा तरी कमीत कमी आपल्याला आपल्या घरामधील फरशी स्वच्छ पाण्याने हळदीचे गोमूत्र आणि गंगाजल टाकून थोडंसं मीठ टाकून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये आवर्जून नीट लक्षात ठेवा, घरामध्ये व्यवस्थित स्वच्छ असं हे पाणी घ्यायचं आहे आणि नंतर पुसायची. थोडासा भीमसेनी कापूर असेल तर तोही टाका, तसेच देशी गाईचं गोमूत्र तेही तुम्ही टाकू शकता. यामुळे निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघते. घरातील जे काही दोष आहेत, जे काही नजरदोष आहे, वास्तुदोष आहे तेही दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होते. त्याचप्रमाणे सूक्ष्म कीटक, डास, किड्या, मुंगा यांचाही नाश होतो. शिवाय आपल्या उंबरठ्याला आठवड्यातून एकदा तरी हळदीचे लेपन, उंबरठा लेपन आवर्जून करावे. उंबरठ्याची पूजा आवर्जून करावी. असं करणंसुद्धा वास्तूकरता फारच मंगलदायक मानलं जातं. प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी यामुळे वाढते. तुमचा मुख्य दरवाजासुद्धा वेळोवेळी स्वच्छ करावा. मंगलकार्याप्रसंगी त्याला फुलाचे तोरण लावावे. घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ रांगोळी काढावी. त्यामुळे दारातून आत येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा अटकाव होतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणजेच माता लक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होते. दर पौर्णिमेला आणि अमावस्येच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी ज्याला आपण प्रतिपदा पाडवा असे म्हणतो किंवा एकम असं म्हणतो, त्या दिवशी आपल्या देव्हाऱ्यात कुलदेवीचे नामस्मरण करून मिठाई किंवा श्रीफळाचा म्हणजेच नारळाचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी घरामध्ये आवर्जून गोडाधोडाचा स्वयंपाक करावा.
आपल्या कुलदेवीचे, कुलदैवतेचे नामस्मरण करावे. कुलदेवीचे काही मंत्र असल्यास ते पठण करावेत. असं म्हटलं जातं की आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्या सगळ्या शुभ मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. एक प्रकारे त्यांचा आशीर्वाद आपल्या सुखसंपन्नतेसाठी फार फार आवश्यक असतो. शिवाय कुलदेवीची उपासना ही तात्काळ फलदायी असते. त्यासाठीच कुलदेवतेची उपासना नित्यसेवेत असावी. काही जणांना आपल्या कुलदेवतेविषयी काहीच माहिती नसते. अशा वेळी शंकराचीच म्हणजे शंभू महादेवाची आणि तुळजाभवानी मातेची उपासना आपण कुलदेवता म्हणून आवर्जून करू शकतो. किंवा स्वामी आईची जरी तुम्ही पूजापाठ केले किंवा उपासना केली तरीही उत्तम. दर अमावस्येला आपल्या घराची सर्व साफसफाई करून संपूर्ण फरशी पाण्यामध्ये मीठ गोमूत्र टाकून पुसावी, हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे काही जण घरावरून नारळ ओवाळून टाकतात, जेणेकरून घरामधले असणारी सर्व निगेटिव्ह ऊर्जा, त्याचप्रमाणे वास्तुदोष, नजरदोष दूर होण्यास यामुळे मदत होते. स्वामी भक्तांनो, ही गोष्ट आठवड्यातून एकदा विशेष करून गुरुवारी, अष्टमी, पौर्णिमा, पंचमी या दिवशी घरामध्ये धूप आणि गुगल हा जाळावा, आपल्या वास्तूवर तो फिरवावा, घंटानाद करावा. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस गोकुळ हा जाळतो त्यावेळेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची निर्मिती होते. म्हणजेच त्या वास्तूमधलं ऑक्सिजन वाढल्यामुळे चैतन्य वाढवायस मदत होते. आपली वास्तू शुभ ऊर्जादायी होते. वास्तूमधील वातावरण मंगलदायी आणि पॉझिटिव्ह, सकारात्मक, शुभदायी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे भीमसेनी कापूरसुद्धा जाळावा. त्यामुळे वास्तूमध्ये असणारे अशुभ वातावरण, निगेटिव्हिटी कमी होते. तसेच बारीक बारीक जे काही कीटक असतील, जे काही किड्या मुंग्या असतील, डास असतील, जे रोगराई पसरवतात ते सूक्ष्मजीव जंतूसुद्धा त्यांचाही नाश होतो आणि वास्तू प्रसन्न आरोग्यदायी होण्यासाठी मदत होते. आपल्या वास्तूच्या चारही कोपऱ्यांमध्ये आवर्जून महिन्यातून एकदा काचेच्या बाऊलमध्ये आपण मीठ, खडे मीठ असेल तर उत्तम, नाही भेटले तर छोटं घेतलं तरी चालेल, ज्याला आपण जाडं मीठ असं म्हणतो, किंवा भीमसेनी कापूर थोडा थोडा आपल्या वास्तूच्या चारही कोपऱ्यात ठेवावा. अर्थात महिन्याभराने, 1.5 महिन्याने त्याला पाणी सुटून तो नंतर पूर्णपणे उडून जातो. त्याच्यानंतर दुसरा आपण वास्तुपुरुष निश्चित केलेला आहे. त्या वास्तूच्या आग्नेय दिशेमध्ये असलेल्या वास्तू भुष्याच्या जागेवरती दहीभाताचा नैवेद्य दाखवून ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचे पठण करून त्या वास्तुपुरुषाचे आशीर्वाद आपल्या घरामध्ये मंगलदायीपणा, संपन्नता, स्वच्छता, आरोग्यता आणि सगळ्यांचे शुभमंगल होण्याकरिता प्रार्थना करावी. असं केलेले स्मरण हे खूप शुभ मानले जाते. चतुर्थी, एकादशी, अष्टमी, पौर्णिमा या तिथीला वास्तूमध्ये शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी गणपती, दुर्गा, लक्ष्मी, महाविष्णू, शिव यांच्या मंत्र उपासना आवर्जून मोठ्या प्रमाणात कराव्यात. उदाहरणार्थ चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या स्तोत्रांचे पठण, गणपती अथर्वशीर्षचे पाठ, गणपती अथर्वशीर्षाचे 11 पाठ किंवा 21 पाठ करणे आपण हे चतुर्थीच्या दिवशी करू शकतो. एकादशीच्या दिवशी महाविष्णूंचा वार मानला जातो. या दिवशी महाविष्णूंचा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती असतेच, त्याला तुळशीपत्र अर्पण करावे, नैवेद्य दाखवावा आणि विष्णू सहस्रनामावलीचे पठण करावे. हे अतिशय शुभ मानले जाते. दुर्गा अष्टमीला या दिवशी घरामध्ये दुर्गा स्तोत्राचे पाठ करावे किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. घरामध्ये असणारी भीती, संकट, कोड कचऱ्यामध्ये येणारे अपयश, कोर्ट कचेऱ्यांमध्ये येणारे अपयश हे सुद्धा दूर होण्यास यामुळे मदत होते. अष्टमीच्या दिवशी आवर्जून मनामध्ये संकल्प ठेवून आपल्या वास्तूमध्ये अष्टमीच्या दिवशी दुर्गा स्तोत्राचा पाठ करावा किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तरीही चालेल. पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीचं पठण करावं. त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम फार सुंदर अनुभव देऊन जातात. तर महालक्ष्मी अष्टकांची 16 पाठ आपल्या वास्तूमध्ये केले तर महालक्ष्मीला मनोबल प्रार्थना करून आपल्या घरामध्ये प्रसन्नता वाढते. त्याचबरोबर आपले आरोग्य चांगले राहते, चांगले विचार, संपन्नता वाढते. यामुळे माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. दर महिन्याच्या त्रयोदशीला, कृष्ण त्रयोदशीला म्हणजेच अमावस्येच्या आधी 2 दिवस शिवरात्र असते. अशा शिवरात्रीच्या दिवशी महाशिवांचे म्हणजेच महादेवांचे स्मरण करावे. त्यांचे मंत्र ओम नमः शिवाय स्त्रियांनी म्हणावं तर नमः शिवाय या मंत्राचा 11 माळांचा पाठ आवर्जून करावा. वास्तू चैतन्य वाढवण्यासाठी खूप चांगली मदत यामुळे होते. तसेच शिव उपासनेमध्ये अत्यंत महान मानला गेलेला जो ग्रंथ आहे तो म्हणजे शिवलीला अमृत. या शिवलीला अमृत ग्रंथाचा या शिवरात्रीच्या दिवशी बुद्धम वाचन करावे. संपूर्ण ग्रंथ नाही वाचता आला तर शिवलीला अमृतामधील 11वा अध्याय तरी आवर्जून वाचावं. असं म्हटलं जातं 14वा अध्यायसुद्धा वाचलं तर संपूर्ण पोथी वाचल्याचं फळ आपणास मिळतं. तर खूप छान अशी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. यातील तुम्हाला जी सेवा जमेल, जे उपाय जमतील ते तुम्ही करावेत. असं नाही की सगळेच उपाय ताई मी केलेच पाहिजे, असं काही नाही. जेवढे उपाय तुम्हाला सहज शक्य आहे तेवढे तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.